सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुवार आहे, तर मी अचानक लाईव्ह घेतलेला आहे. तर कोणी अवेलेबल असेल ऑनलाईन तर प्लीज जॉईन व्हा. आता मी जस्ट देवाला दिवा वगैरे लावला, स्वामींना धूप वगैरे लावला आणि म्हटलं जस्ट तुमच्यासोबत बोलावं, कारण आता मी आज पहिल्यांदाच लाईव्ह घेतलेला आहे आणि आज गुरुवार सुद्धा आहे, तर म्हटलं एक थोडासा वेळ तरी लाईव्ह आज घ्यावा, ह्याच्यासाठी मी लाईव्ह आलेले आहे. तर कोणी जॉय कोणी जर ऑनलाईन असेल तर कनेक्ट व्हा मला. कोणी ऑनलाईन आहे का? जॉईन व्हा सगळ्यांनी. कोणी ऑनलाईन जर असेल ना तर मला जॉईन व्हा आत्ता. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. आवाज येतोय का माझा तुम्हाला?
आज मी पहिल्यांदाच लाईव्ह घेतलेला आहे. म्हटलं गुरुवार आहे तर अचानक मी लाईव्ह घेतलेला आहे आत्ता. तर कोणी जर ऑनलाईन वगैरे असेल तर जॉईन व्हा मला. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर चला आता मला पण थोडं काम आहे. मी नेक्स्ट टाइम वगैरे एक दोन तीन दिवसांनी जेव्हा लाईव्ह घेणार आहे ना तेव्हा मी सांगेन तुम्हाला आधी, कारण आता कोणी बहुतेक ऑनलाईन नाहीत कोणी. कारण आता कसं आहे, आज गुरुवार आहे आणि स्वामींची आरती पण आहे ना आत्ता, म्हणजे आरती सुरू असेल, सुरू आहे बघा स्वामींची आरती. तर मी आज थोडं बाहेर गेले होते ना, मला लेट झाला घरी यायला, त्यामुळं मी गेलेले नाही आरतीला आज. तर बहुतेक स्वामी सेवेकरी सर्वजण आरतीसाठी आत्ता स्वामींचे आहेत, त्यामुळं आपण नेक्स्ट टाइम बोलूया. मी सांगेन तुम्हाला कधी लाईव्ह वगैरे घेणार असेल तेव्हा आधीच. तर चला मी आता इथेच थांबवते आणि सर्व स्वामी सेवेकरांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचा मला असाच सपोर्ट राहू दे आणि ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्या सर्वांचा ध मनापासून धन्यवाद. तर आज गुरुवार आहे आणि स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील, ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर मी आ मी आज गुरुवार होता म्हणून अचानक लाईव्ह आले, कारण मला गुरुवारीच लाईव्ह प्रथम घ्यायचा होता. तर मी अचानक आल्यामुळं बहुतेक कोणी ऑनलाईन नाही आत्ता जास्त करून. तर आपण नेक्स्ट टाइम बोलूया. मी नेक्स्ट टाइम नक्कीच तुम्हाला सांगेन. चला आता बाय. मी.